छबुराव काय दोन दिवस झालं दिसा नाही, कुठे गेलाय काय नो? फोनच लावा लागेल आता. छबुराव, हॅलो, छबुराव का? हा हॅलो, मी छबुराव बोलतोय. इकडून आबुराव बोलतोय. बोल की, कस काय फोन केला? अरे दोन दिवस झालं काय दिसेना छबुराव, मग कुठं आहे सध्या? दोन दिवस झालं घरातच फ्री फायर खेळतोय. अरे दोन दिवस झाले कसे गेले ते कळलंच नाही. नुसतं फ्री फायर मध्ये डोकं होतं, नुसतं धडधड धडधड गोळ्या हाणल्या, नुसता डबल किल, नुसता हेडशॉट. अरे आंघोळ सुद्धा केली नाही, तसंच आलो इकडं. ती पण अर्जंट कॉल आला म्हणून यावं लागलं. लईच डेंजर आहे रे तू. आपलं कामच तसलं असतं. अरे तुला पाटलाच्या पोराची बातमी कळाली का? का रे, काय झालं? अरे धडकलं किती फोनवर बोलता बोलता. अरे लईच वाईट झालं. तू भेटायला गेलता का? अरे आता घराच्या बाहेर निघलोय, जाऊ थोड्या वेळाने भेटाय. अरे जाऊ लगेच, सकाळ सकाळ पाटलाच्या घरी चहा तरी होईल. अरे तू कुठं बसलाय? अरे ही काय खडकाच्या मागे. आणि तू कुठं बसलाय? हे काय इथं माळा झाडाच्या मागे बसलोय. मोबाईल मध्ये लोकेशन तू जवळच दाखवतय. हा काय इथं मी? हा दिसला दिसला दिसला. बस खाली, धुवा आधी, नाही तर होईन राहडा. उरक लवकर, धु वत पाणी. पाहिजे तेवढा खर्च होऊ दे, पाण्यासारखा पैसा जाऊ दे. सका पाटील हाय मोठा, खर्चाला नाही तोटा.
Wow, beautiful.
झेडपीचं तिकीट सुद्धा मलाच मिळलं पाहिजे. Headshot headshot, chicken dinner booyah.
Wow, beautiful. Bye, माझी कालची मालिका तर बघायचीच राहिली. बरं झालं युट्यूब तर आहे. माझं मन तुझं झालं. हिरोच्या दुसऱ्या बायकोचा तिसरा नवरा परत आलाय. पुढं काय होतंय कुणास ठाऊक. Wow, beautiful.
Headshot headshot chicken dinner. Ram Ram Patil. Ram Ram Patil. अरे काय चाललंय ह्या पाटलाच्या घरात?
Wow, beautiful.
Headshot headshot chicken dinner. मागच्या वेळेस पण फसवलंय, ह्या वेळेस तिकीट मलाच मिळलं पाहिजे.
अगं बाई, हिचं पण तिसरं लग्न झालंय वय. मला तर माहीतच नव्हतं.
अरे काय चाललंय पाटलाच्या घरात? पोराचं हेड नाही राहिलं तरी हेडशॉट हेडशॉट करतय. पोरगी तर नुसती वाव ब्युटीफुल करती.
हजार वेळा यांना सांगितलं मोबाईल स्टँड आणतो, नाही. जाळ झालाय राजकारणाचा, सारखा मोबाईल कणकीत भरतोय. बाय तिचा तिसरा नवरा काय उद्योग करतोय काय माहित. यांच्या नादात मालिका संपून जाईल, बघून तरी घेते.
अरे या पाटलाच्या घरात तर मोबाईलने फार वाटच लावली. अरे पाटलाच्या घरी नाही, सगळ्यांच्याच घरी अशीच परिस्थिती आहे. अरे पाटलाच्या घरी काय चाललंय? आपण आलोय कशाला? काहीतरी आयडिया करला का? बघ आता मी काय करतो. ओय, अरे मी मरत आहे, माझा मोबाईल ये. मरण मरण.
मम्मी, माझा मोबाईल. ओ, माझी मालिका राहिली बघायची.
अहो माझं तिकीट आलं आलं का घेतोय आमचे मोबाईल? अहो पाटील, अर्धा तास झाले येऊन बसलोय तरी तुमचं लक्ष नाही. अहो पाटील, आम्ही तुमच्या पोराला भेटायला आलो आणि तुमचं काय चाललंय? काय चुकलं आमचं? काय चुकलं? आम्ही आल्यापासून पाटील तुम्ही फोनवरच बोलताय, तुमचं आमच्याकडे लक्षच नाही. दोन्ही पोरं मोबाईल मध्ये गेम खेळतात. पाटलीन बाईची तर भाकर करपली तरी मोबाईल मध्ये डोकं आहे. आल्यापासून सगळ्यांची डोकी मोबाईल मध्येच आहेत. मग आम्ही मोबाईल वापराव का नाही? अरे वापरा, पण काय लिमिट. पाटील, तुम्हाला माहिती का पोरग कसं पडलं? नाही बुवा, कसं? पोरग गाडी चालवता चालवता मोबाईल वर बोलत होत. एक हात मोबाईलला आणि एक हात गाडीला, मग काय धडकलं आणि पडलं. काय सानिया, काय ऐकतोय मी हे? अयो सानिया, चिमणे, इकडे ये ग. आजपासनं सगळ्यांचे मोबाईल बंद. पाटलीन बाई, आजपासनं तुझा पण मोबाईल बंद. तुझ्या मोबाईल मुळे किती दिवस झाले मी आपल्याला भाकरी खातोय.
फक्त आम्हाला सांगता, तुम्ही तरी काय करता?
तुम्ही 24 तास फोनवरच असता की. मला शिकवता? अयो,
पोरांना काय मारताय? खरंय त्यांचं. सारखं कानाला मोबाईल, माणूस काय बोलतंय काही लक्ष नाही, नुसतं आपलं हु हु करतात.
खरंय तुझं. आजपासून मोबाईल मापात म्हणजे मापातच. आता कसं बोललात पाटील?